माझा तर पूर्ण आधारच गेला. माझं दोन दिवसाचं लेकरू I C यूमध्ये आहे, तर दुसरं लेकरू दोन वर्षाचं आहे. माझ्या आईला तिच्या डोळ्यांना काहीच दिसत नाही आणि त्यांनी माझ्यासोबत असं केलं. मला न्याय पाहिजे. प्रसूतीनंतर आपल्या पत्नीला गमावलेला मुकेश रडत रडतच बोलत होता. मुकेश उके हे गोंदियातील असून त्यांच्या पत्नीचा के टी एस जिल्हा रुग्णालयात प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला आहे. पुण्यातील गर्भवती महिलेचं मृत्यू प्रकरण ताजं असताना गोंदिया गोंदियातही तसाच प्रकार घडला. फक्त गोंदियातच नाही तर गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी महिलेचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला. या दोन्ही प्रकरणात नेमकं काय घडलं आणि रुग्णांच्या नातेवाईकाचं म्हणणं काय आहे, डॉक्टरचं म्हणणं काय आहे? तर गोंदियातील के टी एस जिल्हा रुग्णालयातील सामान्य प्रसूती झाल्याच्या मातेच्या दोन दिवसानंतर मृत्यू झाला. प्रतिभा मुकेश उके असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव असून ती गोंदियातील सिंगलोटी येथील रहिवासी आहे. तिचे पती मुकेश उके यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रतिभा यांचं माहेर गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील आहे. गेल्या पंचवीस दिवसापूर्वी ती विश्रांती घेण्यासाठी आईकडे गेली होती. तिनं नऊ एप्रिलला सोनोग्राफी काढली. त्यानंतर सडक अर्जुनी ग्रामीण रुग्णालयात प्रस्तुती प्रसूतीसाठी दाखल झाली. तिथल्या डॉक्टरांनी प्रसूतीसाठी प्रयत्न केले, पण प्रसूती न झाल्याने त्यांनी चौदा अकरा एप्रिलला गोंदियातील बाई गंगाबाई श्री रुग्णालय रेफर केले. प्रतिभा आपल्या आईसोबत गोंदियाच्या बाई गंगाबाई रुग्णालयात प्रसूतीसाठी येत असल्याचे त्यांनी पती मुकेश यांना कळवलं. त्यांना याच दिवशी बाई गंगाबाई रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी प्रतिभा अगदी ठणठणीत होत्या आणि आम्ही दोघांनी सोबतच नाश्ता केला, असं मुकेश यांनी सांगितलं. अकरा एप्रिलच्या रात्री तिला दवाखान्यात जेवणाचा डब्बा आणून दिला. त्यावेळी अगदी ठीक होती. घरी जा आणि आपल्या मुलाला जेवण द्या, असं ती मला म्हणाली. दोन वर्षाचा मुलगा घरीच होता, त्यामुळं मी घरी गेलो, असंही यांनी मुकेश यांनी नमूद केलं. बाई गंगाबाई रुग्णालयात प्रतिभा यांची नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण प्रसूतीच्या एक दिवसानंतर यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी त्याचे प पती मुकेश यांनी बाई गंगाबाई रुग्णालयातील डॉक्टरांनी निष्काळजीपणा केल्याचा आरोप केला आहे. मध्यरात्री तिला प्रसूती वेदना झाल्या. त्यावेळी डॉक्टरांनी रात्री दोन वाजता तिची प्रसूती केली आणि आम्हाला मुलगा झाला. त्याला I C यूमध्ये ठेवण्यात आलं, पण माझ्या पत्नीला खूप रक्त रक्तस्राव होता. याचा जबाबदार फक्त डॉक्टर आहेत. त्यांनी रात्री अडीच वाजता जबरदस्तीने शस्त्रक्रिया केली करायची काय गरज होती?
त्रास सहन न हो होत असल्याने नसल्याने माझं सिजर करा अशी विनंती माझ्या पत्नीने डॉक्टरांना केली होती. पण डॉक्टरांनी तिचं काही ऐकलं नाही. तिची जबरदस्ती नॉर्मल प्रसूती केली आणि त्यामुळे तिला रक्तस्राव सुरू झाला. यासाठी डॉक्टरांनी पुन्हा शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया केली आणि या रुग्णालयात व्हेंटिलेटर नसल्याने माझ्या पत्नीला के टी एस जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. आम्ही अकरा, तेरा आणि चौदा एप्रिल दोन दिवस तिथं होतो. पण ती शुद्धीवर आलेली नव्हती. आ तिला अनेक रक्ताच्या बाटल्या दिल्या, पण तिनं डो डोळेच उघडले नाही. बाई गंगाबाई रुग्णालयात डॉक्टर प्रसूती करताना कुठली नस कापली काय माहीत. मरेपर्यंत माझ्या बायकोचा रक्तस्राव थांबला नाही. डॉक्टरच्या निष्काळजीपणा केल्यामुळे माझ्या पत्नीचा मृत्यू झाला, असे आरोप मुकेश उके यांनी केले. तसेच या विरोधात मुकेश पोलिसात तक्रार केली असून डॉक्टरवर कारवाई करून न्याय देण्याची मागणीसुद्धा त्यांनी केली. मृत महिलेच्या पती डॉक्टरावर निष्काळजीपणाचा आरोप केल्याने आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अभियंता डॉक्टर घोरपडे यांच्यासोबत संपर्क साधला आणि त्या या प्रकरणात बोलताना म्हणाले की या प्रकरणात रीतसर तक्रार केलेली नाही, तरी आम्ही चौकशी समिती गठन केली असून या प्रकरणाची चौकशी करत आहोत. डॉक्टरांनी या शस्त्रक्रिया केल्या त्या पेशंटच्या नातेवाईकांनी सांगून केल्या. पेशंटच्या सर्व्हिसिंग फाटला होता आणि तो शस्त्रक्रिया करून बंद केला तरी पेशंटला अंतर्गत रक्तस्राव होत होता. मृत्यू का झाला ते चौकशीचा अहवाल आल्यावरच समजू शकेल. पुढच्या आठ दिवसात अहवाल येईल. तसेच गडचिरोलीतही आदिवासी महिलेचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील विरोसा प्राथमिक आरोग्य उपकेंद्राअंतर्गत आदिवासी गर्भवती मातेचा आणि बाळाचा मृत्यू झाला आहे. मनीषा धुर्वे, वय वर्षे एकतीस असे या महिलेचे नाव असून आरोग्य उपकेंद्र केंद्रातील डॉक्टर आणि परि परिचारिकेच्या निष्काळजीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप महिला नातेवाईकांनी केला आहे. मनीषा यांना चौदा एप्रिलला पहाटे साडेतीन वाजता विसोरा प्राथमिक उपकेंद्रात नेण्यात आले. तिथं डॉक्टर आणि कंत्राटी परिचारिका कार्यरत होती. त्यांनी सर्व तपासण्या केल्या आणि तपासण्या नॉर्मल वाटल्यानंतर त्यांनी प्रसूतीसाठी वाट पाहिली, पण खूप वेळा वाट पाहूनही प्रसूती झाली नाही. अखेर मनीष यांना देसाईगंज येथील रुग्णालय ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे एका तासातच त्यांची प्रकृती आणखी गंभीर झाली. त्यामुळे त्यांनी गडचिरोलीच्या स्त्री रुग्णालयात रेफर करण्यात आलं. मात्र नातेवाईकांना खाजगी रुग्णालयात घेऊन गेले आणि रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी माता आणि बाळाचा मृत्यू झाला, अशी माहिती गडचिरोलीचे जिल्हा आरोग्य अधिकारी प्रताप शिंदे यांनी दिली. विसोरा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी रुग्णालयात खूप वेळा थांबवून ठेवले आणि त्यामुळे मनीषा यांचा बाळासह मृत्यू झाला असा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला. तसेच शिवसैनिकांनी देखील देसाईगंज ग्रामीण रुग्णालयाच्या समोर आंदोलन केलं. विसोरा उपकेंद्रातील डॉक्टर आणि परिचारिकेवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. त्यावेळी आरोग्य अधिकारी प्रताप शिंदे यांना देखील देसाईगंज येथे भेट दिली. अधिक तणाव निर्माण होत असल्याने शिंदे यांनी प्राथमिक चौकशी केली. यामध्ये महिलेला प्राथमिक उपकेंद्रात अधिक वेळ न घालवता लवकर दुसऱ्या रुग्णालयात रेफर करण्यात आले असते तर असं समोर आलं. उपकेंद्रातील डॉक्टर आणि त्यांच्या परिचारिकेच्या सेवा समाप्ती करण्यात आली. तसेच चार सदस्यीय चौकशी नियम समिती नेमून प्रकरणाची अधिक चौकशी करण्यात येत आहे. चौकशी समितीच्या अहवालापुढे काय यांची कारवाई ते ठरवू असे प्रताप शिंदे म्हणाले.